बीडमधील मारहाणीच्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी काल उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून फरार असलेला आरोपी सतिष भोसले उर्फ खोक्या भोसले याला अटक केली. त्याला रिमांडसाठी प्रयागराज येथील स्थानिक न्यायालयात हजर केल्यानंतर बीड पोलीस त्याला महाराष्ट्रात घेऊन येत आहेत. खोक्या भोसले हा भाजप आमदार सुरेश धस यांचा जवळचा सहकारी असल्याचा आरोप आहे. तो मुंबईतील विविध पोलीस ठाण्यामध्ये एन डी पी एस कायद्याअंतर्गत खून करण्याचा प्रयत्न आणि इतर प्रकरणामध्ये हवा आहे. या दरम्यान खोक्या भोसले याच्या वन विभागाच्या जमिनीवर केलेल्या अनधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवण्यात आला. खोक्या उर्फ सतिष भोसले हा भाजपा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असून गोल्डमॅन म्हणूनही त्याची स्थानिक पातळीवर ओळख आहे. शिरूर कासार परिसरात खोक्याची दहशत असून तिथे त्याला खोक्या पार्टी असे म्हटले जाते. V I P culture, V I P car, हातात सोन्याचे ब्रेस आणि कडे, तसेच गळ्यात सोन्यांची माळ असल्याने त्याला गोल्डमॅन म्हटले जाते. सतिष भोसले हा उंची आणि लॅविश आयुष्य जगतो. त्याचा हेलिकॉप्टरमधून उतरत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तसेच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सतिष उर्फ खोक्या भोसले हा कारमधून पैसे उधळताना दिसतो. सतिष अर्थ खोक्या भोसलेची पार्श्वभूमी गुन्हेगारी आहे असेही दिसत आहे. मागच्या सात ते सहा वर्षापासून खोक्या भोसले राजकारणात सक्रिय आहे. सतिष भोसले हा बीडच्या शिरूर कासारजवळ पारधी वस्तीत राहतो. भाजपा आमदार सुरेश धस यांचा तो कार्यकर्ता आणि बीडमधील कुख्यात गुंड सतिष उर्फ खोक्या भोसले याला बुधवारी बीड पोलिसांनी उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथून अटक केली. एका इसमाला अर्धनग्न करून बेदम मारहाण केल्याप्रकरणी खोक्यावर गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून तो फरार होता. गेल्या सहा दिवसापासून पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेर पोलिसांनी त्याचे लोकेशन ट्रॅक केले आणि थेट प्रयागराज गाठले. तेथे त्याचा मुसक्या आवळल्या. त्यानंतर खोक्या भोसले विरोधात कारवाईने वेग घेतला आहे. शिरूर कासार येथील त्याच्या घरावर वन विभागाने बुलडोझर फिरवला आहे. वन विभागाच्या जागेवर बांधलेले घर हे जमीनदोस्त करण्यात आले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.